नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांनी घेतली मंत्रालयात महत्त्वाची बैठक, अधिकाऱ्यांनी मांडला 100 दिवसांचा आराखडा, महत्त्वाच्या प्रकल्पांना गती देण्याच्या सूचना. बीडमध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, सरपंच हत्या प्रकरणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा इशारा. कोणाच्या बापालाही हे मॅटर दाबू देत नसतो, मस्साजोग प्रकरणावरून मनोज जरांगे पाटील यांचा इशारा, राहुल गांधीवरही केली टीका. राज्य सरकारची आर्थिक स्थिती डबघाईला, विकास कामे बिलकुल करू शकणार नाही, अंबादास दानवे. भ्रष्टाचारांना संरक्षण दिल्याचाही आरोप. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, डिसेंबरचा हप्ता मिळण्यास आजपासून सुरुवात, 1500 रुपये जमा होणार, 2100 रुपयांसाठी प्रतीक्षा. वक्फचा सप्तशृंगी देवीच्या गडावर दावा, मंत्री नितेश राणे यांचे वक्तव्य, म्हणाले 2047 पर्यंत हिंदू देशाचे इस्लाम राष्ट्र करण्याचा डाव. आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये 23 फेब्रुवारीला भिडणार भारत पाकिस्तान, टीम इंडियाचे सर्व सामने दुबईत, न्यूझीलंड बांगलादेशही भारताच्या गटात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी पाहूयात बीडचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या धडाकेबाज कारवाईचे. दिनांक 21/12/2024 रोजी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी पोलीस अधीक्षक बीड या पदाचा कार्यभार स्वीकारताच बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या मॅरेथॉन बैठका घेत त्यांना मार्गदर्शन करून जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत कठोर सूचना दिल्याने काल दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील एकूण 28 पोलीस ठाण्याअंतर्गत जुगार खेळणाऱ्या व खेळविणाऱ्या एकूण 34 इसमांवर जुगार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत एकूण 27 गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण 87,440 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच बीड जिल्ह्यातील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी अवैध दारू ठिकाणांवर जिल्ह्यातील 28 पोलीस ठाण्याअंतर्गत एकूण 36 इसमांवर मुंबई दारूबंदी अधिनियमाअंतर्गत 36 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये एकूण 2,50,055 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच बीड शहरामध्ये सिगारेट व अन्य तंबाखूजन्य उत्पादने जाहिरात मनाई आणि व्यापार व वाणिज्य आणि वितरण नियम कायद्याप्रमाणे 2 गुन्हे दाखल करून 1755 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. जिल्ह्यात शहर वाहतूक शाखेमार्फत मोटार वाहन अधिनियमाअंतर्गत 186 केसेस करून 1,50,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. अशा प्रकारे नूतन पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी धडाकेबाज मोहीम हाती घेतली आहे.
बीड तालुक्यातील नेकनूर गावातून जाणाऱ्या अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 D या महामार्गावरील येळंबघाट येथे ग्रामस्थांच्या मागणीवरून गतिरोधक बसविण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने गेल्या अनेक दिवसांपासून नेकनूर येथे देखील राज्य महामार्गावर गतिरोधक बसविण्याची मागणी केली जात आहे. या महामार्गाच्या एका बाजूने जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक उर्दू मराठी माध्यमिक शाळा, प्राथमिक जिल्हा परिषद उर्दू शाळा, तर दुसऱ्या बाजूला ग्रामीण माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा आहे. या शाळेत जाण्यासाठी राज्य महामार्ग ओलांडूनच जावे लागते. तसेच या मार्गावर सरकारी दवाखाना, बसस्थानक परिसरात वाहनांची मोठी वर्दळ असल्याने या ठिकाणी गतिरोधक बसविण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात आहे. तरी येथील राज्य महामार्गावर गतिरोधक न बसवल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार तथा ग्रामपंचायत सदस्य अशोक शिंदे यांनी दिला आहे. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अमानवी पद्धतीने हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना तातडीने अटक करून फाशीची शिक्षा व्हावी व इतर विविध मागण्यांसाठी दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सर्वपक्षीय, सर्व जाती आणि सर्व धर्मियांच्या वतीने बीड येथे आयोजित केलेल्या मोर्चास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी केली आहे.
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची अतिशय निघृण आणि अमानवी पद्धतीने हत्या करण्यात आली. त्यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना तातडीने अटक करून फाशीची शिक्षा व्हावी व इतर विविध मागण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीयांच्या वतीनं दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी बीड येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही विनंती.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील गोकाक येथून जवळच असणाऱ्या घटप्रभा येथे घटप्रभा ते हुक्केरी दरम्यान असणाऱ्या प्रख्यात दवाखान्याच्या आवारात ऊसतोडणी कामगार विकास बालासाहेब जोगदंड वय 28 वर्ष राहणार अस्वलांबा तालुका परळी जिल्हा बीड यांचा त्याच्याच गावचा मुकादम श्रीकृष्ण विठ्ठल ढाकणे वय 47 वर्ष राहणार अस्वलांबा तालुका परळी जिल्हा बीड याने झोपेत असतानाच डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. घटप्रभा पोलीस व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मुकादम ढाकणे हा आजारी असल्याने त्यास विकास जोगदंड यांनी उपचारासाठी दवाखान्यात आणले होते. त्याला दवाखान्यात दाखल करून विकास जोगदंड दवाखान्याच्या बाहेर उभारण्यात आलेल्या जगद्गुरु गुरु सिद्धेश्वर मूर्तीजवळ रात्री 11:30च्या सुमारास झोपलेले होते.
श्रीकृष्ण ढाकणे हा दवाखान्याच्या बाहेर आला आणि काही कळायच्या आत त्याने विकास जोगदंड यांच्या डोक्यात 40 किलोपेक्षा मोठा दगड घातला व छातीवर बसून दगडाने तोंड व डोके ठेचू लागला. हे पाहून दवाखान्याच्या सुरक्षा रक्षकाने ताबडतोब ढाकणे याला पकडले आणि त्याला घटप्रभा पोलिसांच्या ताब्यात दिले. मृताचे वडील बालासाहेब मारुती जोगदंड यांनी घटप्रभा पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक HD Mulla यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक SR Kanvi अधिक तपास करीत आहेत. या खुनाचे अद्याप कारण समजू शकले नाही. याबाबत घटप्रभा पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान महाराष्ट्र सरकारने या घटनेची गांभीर्याने दखल घेत त्या मुकादमावर कलम 302 आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई करावी, तसेच पीडित कुटुंबाला राज्य सरकारने 25 लाखाची मदत करावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केली आहे. मानवी रक्त कुठल्याही प्रयोगशाळेत तयार करता येत नाही. आपले रक्तदान एखाद्या अपघातग्रस्तांना जीवदान देऊ शकते. म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन सोनवणे यांनी त्यांचा दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी येणारा वाढदिवस परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी, पॅन्थर नेते विजयदादा वाकोडे यांचे दुःखद निधन तसेच मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या तीन दुःखद प्रसंगांमुळे सोनवणे यांनी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शुभचिंतक यांनी त्यांच्या वाढदिवसाचे बॅनर लावू नये, केक कापू नये किंवा हार शाल घेऊन भेटण्यास येऊ नये असे आवाहन त्यांनी केले आहे. तर सामाजिक बांधिलकी जोपासत बीड शहरात ऑल इंडिया पॅन्थर सेना कार्यालय येथे दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या शिबिरास उपस्थित राहून रक्तदान करावे असे आवाहन नितीन सोनवणे यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.